जे आयोजन केलं त्याचा सर्वात प्रथम म्हणजे आमच्याकडून ही मागणी करण्यात आली की पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांचा भव्य दिव्य पुतळा हे परभणी शहरामध्ये झालाच पाहिजे. पण काही राजकारणी लोक समजा मुद्दाम ह्याचा इश्यू करत आहेत की जागा अतिथी हॉटेलमधलीच जागा आहे, ती आमचं तिच्यावर अतिक्रम आहे किंवा आम्ही एक्स्ट्रा जागावर आम्ही कब्जा केलेला आहे, असं काही भ्रम आमच्या धनगर बांधवामध्ये ते पसरवत आहेत. त्या निमित्तानं आज आम्ही पत्रकार परिषद घेतली. आमचे सगळे इथं मराठा बांधव जमा झालेत व आम्ही त्या माध्यमातून आम्ही सर्वांना एक एक फाईल दिलेली आहे की आमची पुढची जागा जी आहे ती आमच्या नावानंच आहे, त्याच्या आम्ही बाजाबता हर महिन्याला किराया भरतो. आणि 2016 मध्ये आम्हाला त्यांनी नोटीस पाठवली त्या माझ्यासोबत 491 दुकानदाराला की तुम्ही सगळे गाळे खाली करा. आम्ही 2016च्या नोटीसला आम्ही त्याच्या विरोधामध्ये आम्ही कोर्टामध्ये गेलो आणि 2022 मध्ये आम्ही जिंकलो सर्व 491 गाळेधारक. मग आमचं म्हणणं आहे 2016 ते 22 मध्ये केसचं लिस्ट हे असताना तर 2019 मध्ये स्टे कसा ठराव कसा घेता येईल पुतळ्यासाठी त्या जागेचा? आणि जर तुम्ही ठराव वाचला तर ठरावामध्ये कुठं बी असं दिलेलं नाही की ही जागा देण्यात आली. ठरावामध्ये चतुर्सीमा नाही ना मालमत्ता विभागाचा अभिप्राय आहे, जागा नेमकी कुठं आहे असं कुठे दिलेलं नाहीये. फक्त तिथं दिलेलं आहे कमानीच्या बाजूला, कमानीच्या बाजूला जागा शिल्लक आहे ती घ्या, आमचा विरोध नाहीये. पण मुद्दाम काहीतरी हेकेखोर करून काही दोन समाजामध्ये दुश्मनी पैदा करण्यासाठी काही लोक मुद्दाम म्हणतात की हॉटेल आदिती हॉटेलच्या समोरची जागा आम्हाला देण्यात आलेली आहे. अशी कोणतीही जागा देण्यात आलेली नाहीये. त्याचे पूर्ण आम्ही कागदपत्र दिलेले आहेत. 2022 ला जिंकल्यानंतर 2023 मध्ये परभणी महानगरपालिका आमच्या विरोधामध्ये हायकोर्टात गेलेली आहे. आम्ही ते बी कागदपत्र दाखल केलेले आहेत. आणि कॅन्टीन आणि कॅन्टीनची समोरील जागा असे दोन आम्हाला किरायानामे येतात, ते दोन किरायानामे बी आम्ही दिलेले आहेत. आम्हाला दोन पावते भाड्यापत्र देतात, आम्ही त्या बी दिलेले आहेत. बस हेच आज आम्हाला आमच्या सगळे जे हिंदू बांधव आहेत, मी धनगर बांधव म्हणणार नाही, म्हणजे अहिल्याबाई होळकर या सर्वांचे आहेत आणि तो पुतळा झालाच पाहिजे ही तर आमची इच्छा आहे. पण चार लोकांचं धंदा बंद करून जिथं 10-20 लोक काम धंदा करून आपलं पोट जगवतात ते बंद करून उगाच मुद्दाम काहीतरी फेरसोना करायचा म्हणजे जे न्यायप्रविष्ट जागा आहे, मग आदरणीय मंत्री साहेब म्हणले न्यायप्रविष्ट जागा आहे LAQ मध्ये, मग तीच जागा आम्हाला पाहिजे आणि आम्हाला तिथंच पुतळा बांधायचा, असं काही दोन चार लोक पण समाजामधले मॅक्झिमम लोक आमच्या सोबत आहेत धनगर समाजामधले, की त्यांचं म्हणणं आहे की अशा जागेवर पुतळा करायची तर भविष्यात व्यत्यय येणार नाही, जागा थोडी जास्त पाहिजे त्यांना, जास्त असलेली बरी, जेणेकरून पुढे भविष्यात काय अजून पुतळ्यामध्ये सुशोभीकरण करण्याचं काम पडलं तर जागा भेटली पाहिजे. अशी जागा त्यांनी निवडली बी होती आणि धनगर बांधवांनी येऊन तिथं काही लोकप्रतिनिधीला घेऊन तिथं उद्घाटन बी केलं. पुन्हा कोणीतरी त्याच्यामध्ये हेकेखोरी केली, ती नाही जागा दुसरी द्यायची. मुद्दाम म्हणजे आपल्याला पुतळा करायचा काय वाद वाढवतात, ती बी जमीन आहे, ही बी जमीन आहे आणि तुम्हाला रस्त्यावरची चांगली मोठी जमीन भेटत असेल तर मुद्दामच काहीतरी कोणाला तरी खोडसाळपणा, नाही नाही नाही, सुनील देवकर जागेवर जा, तिथं हे करा, तिथं त्रास करू, म्हणजे त्यांना त्रास द्या. काय ते तिथं काय आहे, मराठा समाजाच्या सकस समाजाच्या सगळ्या बैठका तिथंच होतात. हा, म्हणून काय एक दोन लोक, जास्त कोण नाही, एक दोन लोक फक्त त्या बैठका तिथं होतात. मग तिथं कसं त्रास द्यायचा त्या जागेला? बरं, मराठा समाजाच्याच नाहीत, तिथं ब्राह्मण समाज, माळी, धनगर समाज, मुस्लिम समाजाच्या इफ्तार पार्ट्या तिथं सुद्धा तरी मोफत होतात, पण रुपये देत नाही मला. आमच्या हॉटेलमधून पण जे चहाचे बिल आहे तेवढं देतात, ते चहा पोहे खालेले, बाकी तर आम्हाला कोणी काही देत नाही. पण सगळ्याच मराठ्याच्या जास्तीत जास्त बैठका तिथं होतात, म्हणून तो डोक्यामध्ये राग.
मनपाच्या वतीनं तुम्हाला रितसर नोटीस का देण्यात आली नाही आतापर्यंत?
आता रितसर नोटीस मला 2016 मध्ये देण्यात आली होती. मी त्यांना 2022 मध्ये हरवलंय. आता मी महानगरपालिकेला काय माझ्याबद्दल वाद वाटत असेल, मी कब्जा केलाय, मी काय केलं, त्यांनी आता मला 81 बची नोटीस द्या, मी त्याचं उत्तर देतो त्यांना.
तुम्हाला आता नोटीस दिलेली नाही?
नोटीस दिलेली नाही आणि विदाऊट नोटीस नोटीस ते इथे येऊ शकत नाही, कारण की मी त्यांना जिल्हा कोर्टामध्ये इथं त्यांना पराजय केलेला आहे त्यांचा आणि ते माझ्या विरोधामध्ये हायकोर्टात गेले. त्यांना हायकोर्टाने काय निर्देश दिले तर माझ्याबद्दल ती त्यांना कॉपी द्यावं, आम्ही माघार घेतो. पण उगाच आमचा चांगला धंदा चालू आहे, मग इथं कसा व्यत्यय आणायचा, असं जर कोणी इंटेन्शनली करत असेल तर मग आता आमचे समाज बांधव एक होतात, माझ्यासाठी बी ते येणार झाले. माझ्यासाठी परमनंटली नुसतं मराठा समाज, सर्व समाजाचे लोक यायलेत इथं. इथं आज बैठकीमध्ये आमचे धनगर बांधव बी होते, माझ्यासाठी आलेले की न्याय भेटला पाहिजे खऱ्या गोष्टीला.
2019चा जो ठराव घेण्यात आला, त्या ठराव तुम्ही दाखवलाय आम्हाला, याच्यावरती महापालिका सही नाही, काय सांगाल?
ठराव हा फक्त राजकीय प्रेरित 2019 मध्ये महानगरपालिकेच्या निवडणूक लागणार होत्या. काही सदस्यांनी मुद्दाम, मी भारतीय जनता पार्टीचा असल्यामुळे तो ठराव घेतला. तो ठराव गडबडीत घेतलेला आहे, त्या ठरावाचं कोणाला माहिती नाही. हा, मी तर म्हणतो फौजदारी गुन्हा दाखल करा त्या अधिकाऱ्यांवर आणि जे कोणी नगरसेवकाच्या सह्या आहेत त्याच्यावर, त्यांच्यावर फौजदारी गुन्हा दाखल करा. कारण की भविष्यात आमच्या अहिल्याबाई, पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर बद्दल असा कोणी किंवा पुढचे जे थोर पुरुष आहेत त्यांच्याबद्दल असा खोटा ठराव घेतला नाही गेला पाहिजे.
पुढची भूमिका काय असेल?
आमची पुढची भूमिका काय नाही साहेब, आमचं कायद्यानुसार चला.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानानुसार आम्हाला ही जागा दिलेली आहे. हा, आम्ही बाजाबता हर महिन्याला याचा किराया पाठवतो. आम्हाला तुम्ही, आम्ही जर कुठं चूक असेल तर आम्हाला सांगा. इथं काय आम्ही अवैध धंदा करत नाही. इथं पोह्याची चहाची हॉटेल आहे. इथं काय दुसरं काय अवैध काय धंदा चालत नाही. आमच्यावर कोणती केस नाही या जागेवर. आज 20 वर्ष झाला आम्ही या जागेवर आहे जवळपास. इथं कोणत्याही प्रकारचा गैर हे नाही आहे. सर्व समाजाला इथं मोफत जागा असते. कोणतं सार्वजनिक काम असेल तर सर्व समाजाला घेऊन चालण्याची आमची ताकद आहे. आणि मराठा समाज हा पहिल्यापासून सर्वांना घेऊन चालत आलेला आहे.
तुम्हाला कोण हे सगळं षडयंत्र हे तुमच्या विरोधात रचलंय, हे कोण आहे? काय काय?
तर कसं आहे, षडयंत्र कोणी बी रचू, प्रशासन कागदवर बोलणार. हा देश शाहू फुले आंबेडकरांचा आहे, सावरकरांचा आहे. मोदी साहेबांच्या नेतृत्वात हा देश चाललेला आहे. इथं काय असं आगावर कोण काय करेल आम्हाला घेणं देणं नाही. आमचे कागद बोलणार. कमिशनरनं आम्हाला महानगरपालिका आम्हाला काय द्यावं, कोण काय आता कोणी येऊन टिकली मारील आणि मग ते कमिशनर उठील असं बी जमणार नाही ना. आता आम्ही राजकारण असल्यामुळे कोणी बी आमच्यावर जाऊन काही निवेदन देत राहते. पण आम्ही कुठं चूक असेल तर आम्हाला नोटीसद्वारे सांगा ना तुम्ही तर चुकायला म्हणून. आम्ही मान्य करतो चूक असेल तर. पण उगाच घेण्या देण्या इंटेन्शन आमच्यावर जर दबाव आणतात तर आमची बी ताकद काय आहे सगळ्यांना माहित आहे.
भाऊ, सगळ्यांना माहित आहे की प्रकरण न्यायप्रविष्ट आहे, तरी जाणीवपूर्वक तुम्हाला त्रास द्यायचा प्रयत्न होतो का?
न्यायप्रविष्ट आहे तर हे कमिशनरचं आणि महानगरपालिकेचं सांगणं काम आहे. समोरच्या कोणी जे गेलं की न्यायप्रविष्ट आहे, याच्यामध्ये काय करायला जमत नाही आणि कंडेम होऊ शकते त्यांच्यावर भविष्यात. जर त्यांनी महानगर आपल्या न्यायप्रविष्टच्या विरोधामध्ये काही निर्णय दिला तर त्यांच्यावर कंडेम होऊ शकते.
आज सकळ मराठा बांधवांच्या वतीनं आणि या जागेचे मालक यांच्या सोबत आम्ही ही पत्रकार परिषद आयोजित करण्यात आलेली आहे. पत्रकार परिषदेचा मुख्य विषय हा आहे की परभणी शहरामध्ये अहिल्यादेवी होळकर यांचा भव्य दिव्य असा पुतळा या परभणी जिल्ह्यामध्ये व्हावा अशी आमची सकळ मराठा बांधवांची इच्छा आहे. आणि यासाठी आम्ही सुद्धा खूप तन मन धनानं अहिल्याबाई होळकर यांचा पुतळा व्हावा, पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांचा पुतळा जिल्ह्यात व्हावा यासाठी काम करणारे माणसं आहोत. कारण की त्यांचे वंशज आम्ही जरी जातीनं जरी नसलो तर विचारानं आम्ही त्यांचे वंशज आहोत आणि यासाठी आम्ही प्रामाणिकपणे प्रयत्न करणारे माणसं आहोत. परंतु एखाद्या आमच्या बांधवाच्या जागेवर जर जाणीवपूर्वकरित्या अहिल्यादेवी होळकर यांचा पुतळाच व्हावा अशी जर कोणी मागणी चुकीच्या पद्धतीनं काही समाजकंटक जर करत असतील तर आम्ही हे खपवून घेणार नाही. महानगरपालिकेच्या या परभणी जिल्ह्यामध्ये अनेक मोकळ्या जागा आहेत, अनेक भूखंड आहेत, अनेक राजकीय लोकांना ते व्यापलेले आहेत, अनेक ठिकठिकाणी आता सुद्धा चांगल्या चांगल्या मोठमोठ्या जागा आहेत. मग अशा ठिकाणी अहिल्यादेवी होळकर यांचा पुतळा भव्य दिव्य व्हावा आणि त्यांचा इतिहास हा समाजासमोर यावा असं आमची मागणी आहे. आणि प्रशासनानं सुद्धा अशा ठिकाणी वादग्रस्त ठिकाणी एखादी पुतळ्याची जागा न देता अशा ठिकाणी द्यावी अशी आमची मागणी आहे. पण काही जाणीवपूर्वकरित्या काही समाज बांधव विनाकारण मराठा समाज आणि इतर समाजामध्ये तेढ निर्माण करण्याचं काम करत आहेत. मराठा समाजामध्ये जर ही जर मराठा बांधवाची जागा घेतली, इथं मराठा समाजाचे अनेक 10 ते 12 वर्षापासून मराठा समाजाच्या सर्व नियोजन बैठका ज्या आहेत, जे काही मराठा आरक्षणाचं आंदोलन आहे, ते सर्व या जागेच्या ठिकाणावरून इथंच बैठका होतात. म्हणून या परभणी जिल्ह्यामध्ये, महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणात झालेले. या ठिकाणी मनोज दादा जरांगे पाटील यांचे सुद्धा प्रत्येक कार्यक्रमाचं नियोजन, आयोजन याच ठिकाणाहून झालेले आहे. त्यामुळेच कदाचित काही लोक जाणीवपूर्वकरित्या ह्या हॉटेल आणि ह्या जी जागा आहे या ठिकाणीच ह्या पुतळा व्हावा अशी मागणी करून दोन जातीमध्ये, दोन समाजामध्ये तेढ निर्माण करण्याचं काम आणि या मराठा समाजाचं या ठिकाणी कोणत्याही प्रकारच्या बैठका उद्या भविष्यात होऊ नये, या ठिकाणी त्यांना कोणत्याही पद्धतीचा त्यांनी कार्यक्रम घेऊ नयेत, अशा पद्धतीच्या कारणामुळेच जाणीवपूर्वकरित्या हे मागणी काही जण करत आहेत. आमची त्या लोकांना मागणी आणि काल परवा त्यांनी कलेक्टर साहेब आणि आयुक्त साहेब यांना बोलले की जर ते त्यांनी सांगितलं की जर हे जागा जर प्रशासन खाली करत नसेल तर आम्ही स्वतः जाऊन या मराठा समाजाचं जे ऑफिस असेल या ठिकाणची जागा आम्ही ही मोकळी करू. असं जर धमकी वजा जर ते आमच्या बांधवायला देत असतील आणि आमच्या जर इथं जर हे करतील तर आम्ही सुद्धा हातामध्ये बांगड्या घातलेल्या नाहीत. मराठा समाज इथं सक्षम आहे जशाला तसं उत्तर देण्यासाठी. पण आमचा त्यांना इशारा आहे की तुम्ही कायद्यानं चला. प्रशासनाला सुद्धा विनंती आहे, विनाकारण समाजात तेढ लावू नका. आधीच मराठा महाराष्ट्रामध्ये वातावरण गढूळ झालेले, परभणी जिल्ह्यामध्ये सुद्धा वातावरण गढूळ झालेले. पण तुम्ही जे अशा पद्धतीच्या धमक्या गिमक्या जर देत असतील आमच्या लोकांना, बांधवांना, आम्ही जर इथून झुंडशाही येऊन जर आमचं तुमचं उधळून टाकू किंवा तोडून फोडून टाकू, तर अशाला आम्ही गप बसणार नाहीत. आमचे सुद्धा हजार पोरं भविष्यामध्ये इथं राहतील आणि जर असं जर कोणी करायचा प्रयत्न केला असेल तर त्याला सुद्धा आम्ही उत्तर द्यायला तयार आहोत. कायद्यानं शासनानं सुद्धा बी चला, आयुक्त साहेबांनी सुद्धा जे काही कायदा आहे, जे काही नियम आहेत, त्याच नियमानं आम्हाला लिगली आणि त्या पद्धतीने चला. विनाकारण दादागिरी प्रशासनाची आम्ही सुद्धा खपवून घेणार नाही. त्यामुळे आमची या अशा लोकांना विनंती आहे की तुम्ही विनाकारण समाजामध्ये आपल्या या काही चुकीच्या गोष्टीमुळे तेढ निर्माण करू नये. आधीच या परभणी जिल्ह्यामध्ये सर्व समाज बांधव एक आहेत. त्यामुळे विनाकारण दोन समाजात तेढ निर्माण करण्याचं काम प्रशासन असो, इथलचे राजकीय नेते असतो, जे पुढे येत नाहीत पण पाठीमागून असे कामं करायला लावतात, अशांना सुद्धा माझी विनंती आहे की तुम्ही अशा पद्धतीचे कटकारस्थान जाणीवपूर्वकरित्या मराठा समाज असेल, धनगर समाज असेल, या दोघांमध्ये लावू नये, ही आमची प्रामाणिक विनंती आहे सर्वांना. धन्यवाद.